महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक 25 जुलै रोजी ग्राहक मेळावा व संवाद सत्राचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील आडवा फाटा येथील कार्यालयीन परिसरात आयोजित या मेळाव्यात ग्राहकांनी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी समस्यांचा मोठा पाढा वाचून काढत नाराजी प्रकट केली.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळाच्या वतीने आयोजित ग्राहक मेळावा व संवाद सत्रात ग्राहकांसाठी तक्रार कक्ष उभारून तक्रारी निवारण करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. सुरुवातीला जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे आणि नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या उपस्थितीत शुभारंभ संपन्न झाला. यानंतर पुढे सरकलेल्या कार्यक्रमात ग्राहक मंचाचे दत्ता शेळके, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, पंचायत समिती सदस्य रवी पगार, नगरसेवक विजय जाधव, श्रीकांत जाधव, बाळासाहेब उगले, नगरसेविका वासंती देशमुख, मालती भोये, सतीश कोकाटे, बाबासाहेब कांदळकर, भगवान सानप, दशरथ रोडे, संजय चव्हाणके आदींनी समस्यांचा पाढाच वाचून काढला. सहाय्यक अभियंता रोहनकर आणि इंगळे यांनी शंका निरसनाची जबाबदारी सांभाळली. दिलेल्या वेळेपूर्वी कार्यक्रम सुरू करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लगेचच काढता पाय घेतल्याने उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली. या संपूर्ण कार्यक्रमाबाबत महावितरण अधिकारी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी SCN न्यूजशी संवाद साधला आहे. अक्षय गायकवाड आणि ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे, SCN news.
हा नमस्कार, मी निलेश भालचंद्र रोहनकर, उपकार्यकारी अभियंता, सिन्नर 1 उपविभाग, सिन्नर तालुका. समस्त सिन्नर तालुक्याच्या वीज ग्राहकांना इथे मी विनंती करतो की आज आमच्या सिन्नर 1 उपविभाग आणि सिन्नर 2 उपविभाग महावितरण यांच्यातर्फे आज दिनांक 25/7/2017 रोजी ग्राहक मेळावा, वीज ग्राहक मेळावा आम्ही इथे आयोजित केलेला आहे. या वीज ग्राहक आयोजन मेळाव्यात खास तर ज्या बिलिंग तक्रारी आहेत ग्राहकांच्या, वीज ग्राहकांच्या, त्या तक्रारी सोडवण्याकरता आम्ही इथे उपाययोजना केलेली आहे. जागेवर आम्ही लोकांचे वीज बिलं दुरुस्ती करून ज्या लोकांच्या तक्रारी आहेत वीज बिलासंदर्भात त्या आम्ही सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय. ज्या ग्राहकांचे मीटर फास्ट आहेत, मीटर फॉल्टी आहेत, अशा ग्राहकांना सुद्धा आम्ही जागेवरती मीटर बदलून देण्याचे इथे आम्ही सगळे नियोजन केलेलं आहे. तसंच त्याच पद्धतीने नवीन कनेक्शन्स करता सुद्धा आम्ही स्पेशल स्टॉल्स इथे लावण्यात आलेले आहेत. आमचे अधीक्षक अभियंता माननीय पावडे साहेब, कार्यकारी अभियंता मनीष ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आम्ही जागेवरती मीटर देण्याचं आम्ही इथे नियोजन केलेलं आहे. ज्या ग्राहकांना single phase connection, service connections पाहिजे आहेत त्या ग्राहकांना आम्ही ताबडतोब अर्ज करून ऑनलाईन सिस्टीमद्वारे इथे मीटर्स देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तसंच थ्री फेजसुद्धा ज्या ग्राहकांना सर्व्हिस कनेक्शन्स पाहिजे आहेत, शेती पंप करतात, ॲग्रिकल्चर पंप्स करतात, त्या ग्राहकांनासुद्धा आम्ही या कॅम्पमध्ये, या ग्राहकांच्या कॅम्पमध्ये आम्ही इथे मीटर्स देण्याचं आम्ही इथे नियोजन केलेलं आहे. तसंच त्याच पद्धतीने आमच्यातर्फे सिन्नर महावितरणतर्फे ग्राहकांना कशा प्रकारे दर्जेदार सुविधा देण्यात येतील, दर्जेदार वीज पुरवठा देण्यात येईल याकरता आम्ही इथे सातत्याने ग्राहकांच्या तांत्रिक अडचणी ज्या आहेत त्यासुद्धा आम्ही नोंदून घेतोय. लूज फॅन जिथे आहेत, पोल पडण्यावरती जिथे आलेले आहेत किंवा ज्यांना डिस्ट्रीब्युशन बॉक्सेस आहेत अशा लोकांच्या तक्रारी आम्ही इथे नोंदून घेऊन ज्याचा पाठपुरावा आम्ही गेल्या 2-3 दिवसातच आम्ही करणार आहोत. आणि याच्या पुढे देखील गावागावांमध्ये पहिला सोमवार व शेवटचा सोमवार महिन्यातला ह्या आम्ही ग्राहक तक्रार निवारण मंचतर्फे कॅम्प घेणार आहोत. तरी सिन्नर तालुक्यातल्या तमाम वीज ग्राहकांना आम्ही इथे विनंती करतो की या मेळाव्याचा पूर्णपणे उपयोग घेऊन लाभ घ्यावा.
आज MSEBच्या अधिकाऱ्यांनी हा मेळावा भरवला आहे, हा खरंच खूप गरजेचा होता, कारण की लोकांच्या इतक्या तक्रारी आहेत आणि जरी खालच्या अधिकाऱ्यापर्यंत त्या पोहोचल्या तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत त्या तक्रारी जाऊ शकत नाही. तर आज सगळे अधिकारी इथे असल्यामुळे लोकांना ते खूप सोयीचं होतं आहे. जसं बिलांमध्ये काही दुरुस्ती असेल तर ते लगेच इथे करून देत आहेत आणि त्यांना जास्त त्याच्यासाठी धावपळ करायची गरज पडणार नाही आहे. हा एक खूप चांगला इनिशिएटिव्ह यांना घेतला आहे आणि लोकांनी त्याचा फायदा घेऊन आपलं काम कसं त्वरित होईल याच्याकडे लक्ष द्यायला हवं. फक्त एवढंच आहे की MSEBच्या अधिकाऱ्यांनी एवढी काळजी घ्यायला हवी की हे जे ते एवढं चांगलं इनिशिएटिव्ह घेत आहे हे लोकांपर्यंत पोहोचायला हवं की लोक त्याची पूर्णपणे माहिती घेऊ शकतात, त्याने त्याचा प्रचार जास्त करायला हवा. आणि ह्या माध्यमातून आम्ही देखील यांना भरपूर कामं सुचवली आहेत, त्याचा पाठपुरवठा घेतला आहे आणि दर महिन्याला ते 2 मेळावे ठेवल्यामुळे आम्हाला देखील त्याचा पुढे जाऊन फायदा होईल की ह्या मेळाव्यात आम्ही तुम्हाला हे काम सांगितलंय त्याचा आम्हाला फॉलोअप पुढच्या मेळाव्यात हे घेता येईल. आम्ही एक भरतपूर लाईनचं आमचं खूप मोठं जे काम होतं ते खूप दिवसांपासून महिन्यांपासून रखडलेलं आहे आणि ते कॉन्ट्रॅक्टरचा तिथे प्रॉब्लेम असल्यामुळे असे आम्हाला उत्तरं दरवेळेस मिळत होते. तर आज ते कॉन्ट्रॅक्टर देखील इकडे आले होते आणि त्याच्यामुळे आमचं ते कामाचं काय आहे ते आम्हाला त्याचा फॉलोअप मिळाला, ते काम त्वरित पूर्ण होईल हे पण आम्हाला कळालं. आणि बाकीच्या आमचं एक शहाचं जे सबस्टेशन आहे 220 kVचं ते आमच्या पूर्व भागासाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की ते सबस्टेशन होईपर्यंत आमच्या पूर्व भागाचे जे विजेचे प्रॉब्लेम्स आहेत ते कधी संपणार नाही. त्याचा देखील आम्ही फॉलोअप घेतला आहे आणि आता पुढच्या मेळाव्यात देखील आम्ही येऊन परत बघू की आमचं जे आता आम्ही जे कामं सांगितले ते कुठपर्यंत पोहोचले आहेत.
विद्युत मंडळ सिन्नर यांनी आज सिन्नरमध्ये ग्राहक मेळावा आयोजित केला होता. खरंच तो ग्राहक मेळावा एक वाखाणण्याजोगा होता, कारण त्या ठिकाणी येणारे जे ग्राहक आहेत त्यांना जो काही मीटरचं कनेक्शन असो किंवा त्यांच्या शंकेचं निवारण असो, हे सर्व गोष्टीचं निवारण हे जागेवर कसं करता येईल आणि त्यांना सुविधा कशी उपलब्ध करून देण्यात येईल, हे सर्व गोष्टींचं त्या ठिकाणी एक ताळमेळ होता. तर त्याबद्दल मी सर्व अधिकारी वर्गांना, कर्मचारी वर्गांना त्यांचं अभिनंदन करेन आणि ह्या टाईपचं जे कार्य त्यांच्याकडून जे घडतंय एक सामाजिक हित पाहूनच यातून त्यांनी ते तयार केलं असं मला वाटतं आणि या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि या कार्यास मी त्यांना शुभेच्छा देतो.